वेधळी कवळे तै चांदण्या ते म्हणे पिवळे, तेवी माझ्या स्वरूपी निर्मळे देखती दोष किंबहुना भवबिहाया. आणि साचे चाड अथी जरी मी तरी तुगा उपपती या जतन कीजे अवजानंती मामुढा. मानुषीं तनुमाश्रितं परं भावमजानन्तो मम भूतमहेश्वरम. विश्वमाऊली ज्ञानोबाराय. चंद्राची शीतलता, सूर्याची तेजस्विता, आकाशाचं व्यापकपण, समुद्राची खोली, अमृताचा पाणा ज्यांच्यामध्ये हृदयामध्ये होता ते विश्वमाऊली ज्ञानोबाराय. त्यांच्या 9व्या अध्यायातील 11व्या क्रमांकाचा श्लोक आज पुण्यस्मरणाच्या निमित्तानं चिंतनाला आहे. स्वर्गीय हरिभक्तीपरायण रामचंद्र महादेव पंचरास, मुळगाव लोणी धामणी, तालुका आंबेगाव, 60 वर्ष. याचा इको कमी करून फक्त प्लेन, ए दादा इको कमी कर, याचा प्लेन आवाज चांगला लोकांच्या कानापर्यंत जायलासाठी. 60 वर्ष भोसरीमध्ये ज्यांनी वास्तव्य केलं, ठेकेदारीने बांधकामाच्या व्यवसायातून नुसत्या विटा रचल्या नाही तर माणसांची मनं रचली, ती बांधली, पक्की केली आणि सुस्वभावी सहकार्याची भावना, चिकाटी, पारदर्शी व्यवसायाच्यातून आपला उत्तुंग आयुष्य ज्यांनी जगलं, योग्य वेळी मुलाच्या हाती सर्व सोपून संतोषराव असतील, रंगनाथराव असतील, अमोलराव असतील, बाबांचं हे लोकातून जाणं झालं. दुर्गा माता मंदिर ज्यांनी बांधलं, आळंदीमध्ये धर्मशाळेला ज्यांची मदत होती, समाजसेवेचा वसा मुलांना दिला, अशा बाबांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं ही कीर्तनरूपी सेवा आहे. दशक्रियाचं प्रवचन सुद्धा मीच केलं होतं, पुण्यस्मरणाला सुद्धा येण्याचा योग आला. याच्या अगोदर अतिशय सुंदर गोड गायनाचे अंगी शक्ती अद्भुत जगी ते झालेलं वातावरण आणि परत आता प्रवचनाचं वातावरण जमवणं अवघड आहे, कारण मगाचे स्वर अजून कानातून गेले नाहीत. रंगदेवता ती होती इथे, आता कीर्तन असेल तर याच्यापेक्षा अजून वरती गेलं असतं कदाचित, पण आता असं झालं, भर पावसामध्ये मोठ धरण्यासारखं झालं आता. म्हणजे इतकं गोड गायन ऐकल्याच्या नंतर आता शब्द ब्रह्मानं किती कवेत घेता येईल याचा मला अंदाज नाही, पण तरी पाहू सद्गुरु कृपा कशी आहे, कारण गायन इतक्या उंचीवर गेलं होतं, त्यात भैरवी झाली परत. आता ह्या सगळ्या याच्यातून आमच्या भगिनी आणि ज्यांचा स्नेह आहे, खरं तर मला खूप दिवसापासून वाटायचं गायनात कीर्तनात त्यांनी चाली गायल्या त्या थोड्याशा होत्या, पण आज खरं तर मारुतीरायाचं त्यांनी जी वंदना गायली इतकी गोड होती, हृदयाला भिडणारी, शिवाजी महाराजांची तशीच होती. आणि पिंगळा मला तर वाटलं कॅसेट लावली, मी मागून आलो ना, मी म्हटलं कॅसेट लावली, इकडनं पाहिलं तर आमच्या ताई गात होत्या, मीराताई. खरंच भाव, परमेश्वराच्या प्रती समर्पण, म्हणजे गायनात एवढी ताकद आहे.
की मेघ मल्हार गायला तर पाऊस पडतो, पटदीप राग गायला तर दिवा लागतो, परंतु आमच्या मीराताई गायल्या तर सगळ्यांची हृदय परमेश्वराला आपोआपच अर्पण होतात, यात काही शंका नाही. आज आनंद मिळाला. तसं मी कुणाच्या फारसं ऐकत नाही, बसतही नाही, मला वेळही नाही तेवढा, मला जायची फार घाई होती, परंतु 10-15 मिनिटं म्हटलं तेवढं ऐकायला मिळतं, याच्यापेक्षा काय भाग्यवान आहे, ऐकायला मिळालं. बाबांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आमचे विशालराव असतील दगाबाज यांच्या माध्यमातून मनात त्यावेळेस येण्याचा योग आला, आजही आला. 9वा अध्याय गीतेचा, 18वा अध्याय आणि 13वा अध्याय फार महत्वाचा आहे बरं का. ज्ञानेश्वरीच्या अंगानं जर चिंतन करू गेलो बरं का, तर तुमच्या एक लक्षात येईल, आजची जी ओवी, आजचा जो श्लोक आहे तो फार महत्वाचा आहे. 3 प्रकारे किंवा 2 प्रकारे प्रवास जीवाचा होतो. एक आहे आतमधला प्रवास आणि एक आहे बाहेरचा प्रवास बरं का. नीट प्रवचन ऐका आजचं. 2 प्रकारचे प्रवास आहे. ते दादा जरा माग आवाज दे बरं, बारखंडी पोरं कोण आहे बघ. 2 प्रकारचे प्रवास, एक आतला एक बाहेरचा. अजून त्याच्या पुढे जर गेलो तर 4 प्रकारचा प्रवास ज्ञानेश्वरी सांगते. एक आहे देहाचा प्रवास, दुसरा आहे बुद्धीचा प्रवास, तिसरा आहे तुमचा आत्म्याचा प्रवास आणि चौथा जो आहे तो मनाचा प्रवास आहे. 4 प्रवासानं तुम्हाला पुढे जावं लागतंय. आता पुढे जात असताना शरीराचा जो प्रवास आहे तो थांबणार आहे. जन्म देणारी पोरगी सुद्धा बापाला मरताना विचारते, मला ओळखलं का? ती कन्फर्म करते. किती अवघड आहे हे वाक्य, फार अवघड आहे. तुम्ही अंतकरणामध्ये जन्म देणारी पोरं मरताना बापाचा हात हातात घेतात आणि बाबा मला ओळखलं का? तेव्हा ते म्हणतात आता मला समजत नाही तुम्ही कोण आहे. हा देहाचा प्रवास आहे. काय वाक्य ध्यानात ठेवा, अवघड आहे. ज्यानं जन्म दिला, ज्यानं मांडीवर खेळवलं, वाढवलं, फुलवलं, ती लेकरं विचारतात तुम्ही ओळखलं का मला? हा देहाचा प्रवास आहे. आणि देहाचा प्रवास हा संपणार आहे, क्षीण होणार आहे. अजून अशी क्रीम मार्केटमध्ये आली नाही बरं का, का जी माणसाला गोरं करेल. 4000 करोड रुपयाचा बिझनेस आहे डर्मॅकचा. पण तुम्ही विचार करा, आतून पवित्रता जी आहे तीच तुम्हाला बाहेर तेज देत असते. वाक्य लक्षात ठेवा मी काय बोललो. आपलं पोरग आपल्या बरोबर बोलत नाही, याच्यापेक्षा मोठं कोणतं पाप आहे हो? मला सांगा, पापानं अजून काय केलं पाहिजे? 700 कोटी जनता आहे, पण मेल्यावर आपल्याला कोणी ध्यानात ठेवत नाही. अजून कोणतं पाप तुम्हाला सांगा, पापानं काय केलं पाहिजे मला सांगा. आपली बायको आपल्या बरोबर, पती आपल्याबरोबर नीट बोलत नाही, घरातलं वातावरण बिघडलेलं आहे. आणि तुम्हाला मी सांगू का, जर बँक चांगली असेल आणि कस्टमर चांगला असेल तर बँक कस्टमरकडे जाते, तुम्ही बँकेत येऊ नका, आम्ही तुम्हाला सर्व्हिस देतो.
वाक्य ध्यानात ठेवा. तसं पाप ज्यानं भक्कम केलंय ना त्याला यमाकडे जायची गरज नाही, त्याला नरकाकडे जायची गरज नाही, नरक त्याच्याकडे येतो. कुणाकडे येतो? <laughs> म्हणून हरिपाठामध्ये दोन प्रकारचे पाहुणे सांगितले, शांती दया पाहुणा आणि इकडे यमाचा पाहुणा प्राणी होय. काल मी एक सहज मी एकाला विचारलं, महाराज भेटले, बरं पाप आडवं आलं ना फार परिस्थिती असते. हिंदुस्थानचा राजा धर्म जुगार खेळतो, याच्यापेक्षा काय मोठं पाप आहे हो मला सांग. बरं जुगार खेळण्याची सुद्धा एक लिमिट असते. तो काय असा भिकारी नाही, रस्त्यावरचा नाही का सामान्य नाही, हिंदुस्थानचा राजा आहे, तो जुगार खेळतो. म्हणून ज्ञानोबराला म्हणावं लागतं, देवा हे ऐसे कैसे ज्ञानियाची स्मृती भ्रंशे. काय सांगितलं? भ्रंशे म्हणजे नासणं. काय होणं? नाचतात हो, मरताना नाचतात लोक. किती दुर्दैव आहे मला सांगा. आयुष्य चांगलं जगतात आणि मरताना नाचतात. मी कधी कधी विचार केला, सडत मरतात काही काही, याच्यापेक्षा काय दुःख आहे मला सांगा.